नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
चव्हाण दीपिका संजय यांच्या प्रचारार्थ संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे. शरदचंद्रजी पवार पक्षाच्या अधिकृत उमेदवार दीपिका संजय चव्हाण यांच्या प्रचारार्थ नामपूर येथे संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांचे बागलाण तालुक्यातील नामपूर येथे जंगी स्वागत करण्यात आले व सभेला हजारोंच्या संख्येने सर्व बागलाण तालुक्यातील मतदाते सभेला हजर होते. मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. या कार्यक्रमास उपस्थित प्रमुख अतिथी खासदार सुप्रियाताई सुळे, खासदार भास्कर भगरे, विजय वाघ, लाला प्रशांत सोनवणे, गजेंद्र चव्हाण, संजय चव्हाण, विनोद पाटील, अरविंद सोनवणे, शैलेश कापडणीस, समाजसेवक मनोज बापू पवार, सर्व महाविकास आघाडीचे माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, हितचिंतक, कार्यकर्ते, महिला, पुरुष, तरुण वर्ग हजारोंच्या संख्येने उपस्थित होता. अनेक मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त केली. सभेला अतिउत्तम उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला.
शेवटच्या सहा महिन्यात म्हणतात आम्ही विकास केला. हे फक्त टक्केवारी करता विकास करतात. आणि हे जर पुन्हा निवडून आले तर हे यांचे ठेकेदार उदार बंदुकांनी फिरल्याशिवाय राहणार नाही. आणि हे थांबवण्यासाठी मी फक्त दीपिका ताईंना साथ देतोय, कारण आदरणीय पवार साहेबांनी शेतकऱ्यांसाठी फार काही केलेले. पोखरण होता हे आमदार का आणू शकले नाही? दादा भुसेंच्या मांडीला मांडी लावून बसतात, मग शेतकऱ्यांसाठी का काही केलं नाही यांनी? एवढा माझा त्यांना सवाल आहे. त्यांनी एक तरी व्हिडिओ दाखवावं, विधानसभेत काय केलं यांनी शेतकऱ्यांकरता, नाहीतर मी दाखवतो मी शेतकऱ्यांकरता काय केलं. कालपर्यंत शेवटपर्यंत मी जायकेला मंडळाचा पीक विमा आणला तेव्हा मला शांतता लागली. आणि हे आमदार म्हणतात आम्ही आणलं, आणि आणखी वरून सांगतात संबंधित अधिकाऱ्याचा नंबर द्या. असा आमदार काय कामाचा आहे? त्या आमदारकडे अधिकाऱ्याचा नंबर नाही, मग ठेकेदारांचेच नंबर असतात यांच्याकडे. मग यांना निवडायचं नाही आणि दीपिका ताईंना प्रचंड मताने विजयी करा, एवढं बोलून थांबतो.
धन्यवाद. त्यानंतर आदरणीय गजेंद्र बापू चव्हाण, शिवसेना उपजिल्हा प्रमुख हे बोलणार आहेत. विनंती, थोडक्यात बोलायचं, एकदम थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करायचं या ठिकाणी.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्या महाविकास आघाडीचे उमेदवार दीपिकाताई चव्हाण यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या सभेस या ठिकाणी प्रमुख असं मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेल्या महाविकास आघाडीच्या नेत्या संसद रत्न माननीय सुप्रियाताई सुळे, आपल्या या दिंडोरी लोकसभेचे खासदार माननीय भगरे सर, आपल्या उमेदवार व सन्माननीय व्यासपीठ. बांधवांनो, आज महाराष्ट्राची परिस्थिती आपण जाणून आहोत. आज संपूर्ण महाराष्ट्रात या संपूर्ण महाराष्ट्रात विकासाचा डांगोरा पिटला जातोय. अशीच परिस्थिती आपल्या बागलाणमध्ये देखील आहे. सरकार पायउतार होत असताना आमाप अशा योजना जनतेला दाखवल्या आणि जनतेच्या जनते जनतेच्या डोळ्यात धूळफेक केली. या योजनांच्या बाबतीत या ठिकाणी आमचे मित्र अशोक पगार सर यांनी या ठिकाणी उल्लेख केला, आम्हाला या फसव्या योजना नको, आम्हाला हा टिकाऊ विकास नको, आम्हाला शाश्वत योजनांची आवश्यकता आहे, असं या ठिकाणी त्यांनी सुरुवातीलाच मांडलं. बांधवांनो, या ठिकाणी आपल्या बागलाणचा विकास करत असताना ठराविक रस्ते केले, ठराविक कॉन्क्रिटीकरण केले म्हणजे विकास झाला असं होत नाही. मी तर म्हणेल या लोकप्रतिनिधींना माझा सवाल आहे, विद्यमान लोकप्रतिनिधींना, आपल्या बोरसे घराण्यामध्ये जवळपास तीन पंचवार्षिक आमदारकीचं पद आहे. आपल्या बंधूंच्या दोन पंचवार्षिक झाल्या, एक वेळा पराभूत झाले, एक वेळा निवडले. आपल्या चार पंचवार्षिक झाल्या, आपण दोन वेळा निवडला, दोन वेळा पराभूत झाला. परंतु या बागलाणमध्ये आपण शाश्वत विकासाचं धोरण अवलंबलेलं नाही. आधी हा बागलाण बागलाणचे नागरिक आधी ओरडता येत आहे, सिंचनाचे प्रश्न प्रलंबित आहे. आमचा चारी नंबर आठचा प्रश्न प्रलंबित आहे, धारणबारी उजवा कालवा प्रलंबित आहे. डाव्याची अवस्था थोड्याफार त्याला थोड्याफार प्रमाणात गती मिळाली, तो देखील थांबलेला आहे. ताई साहेब, तुमच्या माहितीसाठी सांगतो, शिवसेना भाजप युतीचं सरकार असताना आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केले. या सिंचनाच्या प्रश्नासाठी निश्चितपणाने आमच्या आम्ही शासन दरबारी झगडलो. त्या काळात, त्या कालखंडात आम्हाला त्या विद्यमान मुख्यमंत्री साहेबांनी, मनोहर जोशी सर सरांनी, खडसे साहेबांनी, पाटबंधारे मंत्र्यांनी, या जिल्ह्याचे मंत्री.
अहो, हे सरकार असं आहे. मी फक्त दीपिकाताई एक महिला म्हणून मत मागायला नाही आली, पण ही आपली माऊली जेव्हा जेव्हा आपण अडचणीत येतो तेव्हा दीपिकाताई आपल्या मागे उभे राहते. हा माझा स्वतःचा अनुभव. जेव्हा कांद्याचा प्रश्न आला, कांद्याचा प्रश्न जेव्हा आला आणि चाळीस टक्के टॅक्स या भारतीय जनता पक्षाने आणला, तुमच्या तोंडामध्ये आलेला घास काढून घ्यायचा पाप कोणी केलं असेल तर ते भारतीय जनता पक्षाने केलं. आणि त्याच्यात आंदोलन करायला सगळ्यात पुढे कोण होतं मागणी करायला? तर दीपिका. दीपिका ताई दर आठवड्याला मुंबईला मला भेटायला यायच्या, पवार साहेबांना भेटायच्या आणि म्हणायचं, पवार साहेब काहीही करावं पण तो चाळीस टक्के टॅक्स तो भारतीय जनता पक्षाने लावलाय तो रद्द करा. सगळ्यात जास्त माझी भगिनी, मला अभिमान आहे माझ्या दीपिकाचा की त्या शेतकऱ्यांचं दुःख माझ्या या भगिनीने मांडलं. अहो, आदिवासींचे जेव्हा मणिपूरची घटना झाली तेव्हा हीच माझी दीपिका माझ्या बरोबर येऊन ओक्षा मोक्षी एक दिवस रडत होती. ती म्हणली, ताई तुम्हाला कसं सहन होतं? मी म्हणलं, दीपिका मला काय सहन होतंय? दीपिका मला म्हणते, ताई तुम्हाला मणिपूरमध्ये आमच्या आदिवासी महिला त्यांच्यावर बलात्कार झाले, तुम्हाला कसं सहन होतं? प्रश्न जाप मला माझ्या या बहिणीने विचारली. काय त्यांची चूक होती त्या मणिपूरमधल्या त्या आदिवासी महिला आहेत, त्यांना तिथे आवाज नाही. मला म्हणाली दीपिका ताई मी मणिपूरला चालले. म्हणलं गं बस, पुढे चाल मणिपूर. तिकडे गाड्या चालत होते, तिकडे अन्याय होत त्या आदिवासी महिलांवर. दीपिका ताईंनी मला सांगितलं, मी आधी तुम्ही तरी माझ्यावर चला, नाही तर मी चालले मणिपूरला एक महिना राहायला. जोपर्यंत माझी मणिपूरमधली आदिवासी महिला सुरक्षित होत नाही मी मणिपूरला जाते, असं मला धमकी दिली. म्हणलं जरा मी बघते बाई, काय काळजी करू नका. आता बसा. मला सांगायचं होतं तुम्हाला की आमची ही भगिनी आदिवासींच्या प्रत्येक हक्कासाठी, शेतकऱ्याच्या प्रत्येक हक्कासाठी ही जर माझी माऊली लढली असेल तर आज तिच्यासाठी मी मतं का मागते? कारण का माझी इच्छा आहे की अशा इमानदार लोकांनी जे आपल्या सुखदुःखात अशा लोकांनी नको आम्हाला ती मलिदा गँग. काय करायची ती मलिदा गँग? ना तुमचे ना माझे, फक्त त्यांचे. हे कॉन्ट्रॅक्टर पण कंटाळले त्यांना. ती कॉन्ट्रॅक्टर येऊन मला परवा एक म्हणतो एका सभेत, मी काय चोरून भेटत नाही दरवाजाच्या आड कॉन्ट्रॅक्टर, आपलं आपलं भांडण नाही काय, म्हणून आता डंके की चोट पे दाबता करू शकते भाषण. जेव्हा एक मी असंच भाषण कॉन्ट्रॅक्टरच्या विरोधात करत होते, एक कॉन्ट्रॅक्टर उठला, बिचारा साधाच होता, माझ्याकडे बघून म्हणतो, तुम्ही कॉन्ट्रॅक्टरांना का नाव ठेवता? म्हटलं, अहो कॉन्ट्रॅक्टरमुळेच आमचा रस्ता खराब झाला. त्याले ताई मी एक छोटा कॉन्ट्रॅक्टर.
प्रतिनिधी बबलू बोरसे, बागलाण सटाणा, नाशिक.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.